नमस्कार मित्रांनो मित्रांनो तीन हेक्टरपर्यंत तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाई देण्यासाठी राज्यातील बावीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली आहे आणि याबाबत शासनाने GR निर्गमित करून बावीस जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर केली आहे. तर हे बावीस जिल्हे कोणकोणते आहेत, तसेच कोणत्या दिवशी ही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार सततचा पाऊस ही एक नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आली आहे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत ही बाधित शेतकऱ्यांना देण्यात येते. तेव्हा मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मुख्यतः माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बावीस जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने निर्गमित केलेला हा GR आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे त्या बावीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना प्रति तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत डी बी टी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात ही नुकसान भरपाईची मदत जमा करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, हे बावीस जिल्हे कोणकोणते आहेत ते पाहूया. तर खाली या ठिकाणी पहा, छत्रपती संभाजीनगर विभागातील एकूण आठ जिल्हे, नागपूर विभागातील सहा जिल्हे, तसेच नाशिक विभागातील पाच जिल्हे आणि पुणे विभागातील तीन जिल्हे अशा या बावीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि मित्रांनो, सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ नुकसान भरपाईचे वाटप शेतकऱ्यांना केले जाणार आहे. तेव्हा तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.